बुद्धी याची गोष्ट सांगणार आहे. एक असतो अमोल नावाचा मुलगा. त्याला अभ्यास करायचा खूप कंटाळा येत असतो, म्हणून त्याला खूप कमी मार्क मिळायचे. म्हणून तो रोज आईला सांगायचा की आई, मला एवढे कम कमी मार्क का मिळतात करून. मग त्याच्या आईच्या लक्षात येतं, म्हणून ती काय करते, एक आयडिया. ती त्याला सांगते, माहिती आहे का, दररोज देव बाप्पा सगळ्यांना बुद्धी द्यायला येतो. तो म्हणतो, खरंच काय? त्याची आई म्हणते, हो खरंच, पण त्याच्यासाठी तुला लवकर उठायला लागेल पाच वाजताच. तो रोज पाच वाजता उठतो आणि उठून वाट बघत बसतो देवबाप्पाची, पण देवबाप्पा काय येत नाही. तो आईला म्हणतो, आई, मी तर सकाळ सकाळपासून जागा आहे, पण देवबाप्पा तर आलाच नाही. त्याची आई म्हणते, अरे असं काही नाही, तो कधीही येऊ शकतो, बस तुला सकाळी लवकर उठायला लागेल. एक एक दिवशी तो लवकर उठतो पाच वाजता, पण त्याची आई म्हणते, जोपर्यंत देव बाप्पा येतोय त्यापर्यंत तू शाळेचं पुस्तक घेऊन वाचायला सुरुवात कर, जोपर्यंत येतोय. तो विचार करतो, हे खरं आहे, मी नुसतं बस बसून राहतो, मला पुस्तक घेऊन बसायला पाहिजे. म्हणून तो पुस्तक घेऊन अभ्यास करायला लागतो. असे खूप दिवस जातात, एक महिना जातो आणि मग त्याचे परीक्षेचे दिवस येतात. तो खूप चांगले मार्क मिळवतो. त्याची आई असे शाबासकी देते आणि म्हणते, बघितलं, तू आळस करत होता म्हणून तुला चांगले मार्क नाही मिळत होते. तू आळस झटकला, मेहनत करू लागला म्हणून तुला चांगले मार्क मिळू लागले. या गोष्टीतून हेच शिकायला मिळतं की कधी आळस करू नये, नेहमी मेहनतीचं फळ चांगलं असतं, म्हणून कधी आळस करू नये आणि नेहमी मेहनत करू करायला पाहिजे. अशी होती समान बुद्धी याची गोष्ट.